शेतकऱ्याच्या कर्जमाफी, हमीभाव व इतर 19 प्रमुख मागण्यांसाठी सुरू असलेल्या सन्माननीय बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पुलगावमधील नाचणगाव चौकात Chakka Jam आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात Shiv Sena Thackeray गट व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. गोरढोर शेतकऱ्यांना आणून रस्ता अडवण्यात आला व सरकारला इशारा देण्यात आला की कर्जमाफी न झाल्यास पुढील आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. यात सहभागी आशिष पांडे, जिल्हा प्रमुख सतीश बोरसे पाटील, देवडी तालुका प्रमुख अखिल खान, अल्पसंख्याक विभाग व सर्व शिवसैनिक व शेतकरी बांधव उपस्थित होते.
सरकारने मागच्या विधानसभेच्या निवडणुकीवर बोंबलीपासून तर एकदम म्हणजे मोठ्या मोठ्या आवाजात ह्याच आपल्या सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊने घोषणा केली होती की मी माझ्या शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करीन आणि मालाला दुप्पट भाव देईन हमी भावापेक्षा. परंतु या लबाड सरकारने कोणत्याही शेतकऱ्याचा सातबारा अजूनपर्यंत कोरा केला नाही. ज्या माझ्या लाडक्या बहिणीला हे 2100 रुपये देणार होते त्या यांना अजून 1500, काही जणांना तर 500 रुपये देतात. एवढं लबाड सरकार जो काया दाढीवाला आणि पांढऱ्या दाढीवाला जो म्हणत होता का मी हमी भाव देईन, सन्मान निधीचा जो मालाला भाव देईन, तो पण भाव अजून या लबाड सरकारने दिला नाही. याच्या विरोधात आम्ही बच्चूभाऊ कडूने जे अन्नत्याग आंदोलन केलं आहे त्याच्या समर्थनात सातबारा शेतकऱ्याचा कोरा झाला पाहिजे, माझ्या माय बहिणीला 2100 रुपये मिळाला पाहिजे आणि हमी भाव मिळाला पाहिजे, यासाठी त्यांच्या समर्थनार्थ आम्ही शिवसेना शाखा नाचणगाव करतोय, ते Chakka Jam आंदोलन करत आहे. यापेक्षा पुढे तीव्र आंदोलन करू अगर सरकारने ऐकलं नाही. त्यांचं डोकं कसं जागेवर आणायचं हे आम्हाला शिवसेनेला माहीत आहे. त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल, त्यांच्या भाषेत उत्तर दिल्याशिवाय त्यांचं डोकं ठिकाणार. आज आपल्याला लाडक्या बहिणी आला, लाडक्या बहिणीचा ज्या त्या 2100 रुपये देणार होते त्यांना कोणाला 500 रुपये देत आहे, कोणाला ते 1500 अजून मिळत आहे. हा हरामखोर जो मुख्यमंत्री देवाभाऊ बसला आहे तेव्हापासून हे सरकार म्हणजे कास्तकाराला लबाड म्हणून राहिलं, निराधाराला पैसे देऊन राहिलं, म्हणजे नोकरीवाल्याला पैसे देऊन राहिलं. हा लबाड मुख्यमंत्री maharashtra राज्याला लाभला आहे, म्हणून आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख, वर्धा.